हरिश्चंद्र राळेभात, प्रशांत काका राळेभात हे मान्यवर मंडळी कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये येते.
माती आखाडा क्रमांक एक वर पाहुणे येत आहे.
जामखेडची मंडळी
राजेंद्र कणसे साईड पंच,
और इस समाप्त कुश्ती में प्रसाद पुकड़े पिंपरी ये पहलवान पट्टी.
रणहलगेच्या तालास्वरामध्ये जामखेडची मंडळी आत आलेली कुस्ती लावण्यासाठी.
राजेंद्र कणसे साईड पंच, आपापला ताबा घ्या.
इकडं महाराष्ट्र केसरी गटातील कुस्ती चालू आहे.
याच्यानंतरची कुस्ती
पाहुणे आखाड्यावर चला.
चलिए, कौतुक डाफड़े कोल्हापुर लाल पट्टी, ऋतिक माने जळगाव नीली पट्टी.
कणसे सर मॅट क्रमांक दोन वर,
अनिल जाधव नांदेडचा लाल पट्टी धारण केलेला आणि प्रशांत जगताप अकोला ही महाराष्ट्र केसरी माती विभागातील सेमी फायनलची दुसरी कुस्ती लागते.
कर्जत तालुक पैलवान कैलासवासी जुने जाणते ज्यांनी या कर्जतचं नाव पंचमुखी केलं, कैलासवासी
हो,
मॅट क्रमांक दोन वर सुरू होत असलेली कुस्ती.
पैलवान बापूसाहेब देशमुख, कैलासवासी पैलवान अमृत कृष्णा काळे, कैलासवासी पैलवान प्रभाकर कानगुडे, कैलासवासी पैलवान दशरथ पंडित,
पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर लाल कास्टूमध्ये, शिवम माने सोलापूर निळ्या कास्टूमध्ये.
निले सर.
कैलासवासी पैलवान हरिभाऊ पंडित,
कुस्तीला सरपंच रवी बोत्रे,
ओ नाना नाना चला, झाले फोटो काढून, या इकडे, या इकडे
कैलासवासी पैलवान हरिभाऊ
पंच
या.
पंडित, कैलासवासी भानुदास सायकर पैलवान कैलासवासी ज्ञाने ज्ञानदेव मोडळे, कैलासवासी पैलवान भरत
राजेंद्र कणसे, आखाडा प्रमुख आखाडा नियंत्रक सुभाष दोने, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव सर.
आणि कुस्ती लागली.
मोडळे, कैलासवासी पैलवान दत्तात्रय भागवत, कैलासवासी पैलवान संतराम सायकर.
माती आखाडा क्रमांक एक वर महाराष्ट्र केसरी सेमी फायनलची दुसरी कुस्ती लागली. लाल पट्टी धारण केलेला अनिल जाधव नांदेड
पाहुणे स्टेजवर बसून घ्या.
एक जण कोच करा,
आणि प्रशांत जगताप अकोला निळी फीत धारण केलेला अशी कुस्ती चालू आहे. आणि सरपंच म्हणून सचिन आवाळे सर काम पाहत आहेत. सरपंच म्हणून ध्रुवराज पाटील सर,
एक जण एक जण कोच करा.
आखाडा प्रमुख म्हणून धनंजय महाडिक सर आणि मंगेश डोंगरे सर आखाडा
ब्ल्यूचे समर्थक.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग कुस्ती लागते.
नियंत्रक. हो, आणि प्रशांत
चालू कुस्तीनंतर एकोणऐंशी किलो फायनल मॅट क्रमांक एक वरती संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये या.
प्रशांत जगताप पैलवानने एका गुणाची कमाई केलेली आहे.
महेश पांगरकर जळगाव निळ्या कास्टूमध्ये या.
हा गादी विभागावरची महाराष्ट्र केसरीची कुस्ती जी
चला पाहुण्यांना बसू द्या. समोर सरका जरा.
एक जण कोच करा.
एक तुफानी दुसरी सेमी फायनल
प्रतिस्पर्धी पैलवान अनिल जाधव झोनच्या बाहेर गेल्यामुळे प्रशांत
सगळे
पाहूया.
ब्ल्यूचे कोचेस एक जण कोच करा.
जगताप पैलवानला एका गुणाची कमाई झालेली आहे.
शिवराज राक्षे तिकडे फायनलला पोहोचलेले आहेत. आणि या कुस्तीतून पृथ्वीराज पाटील आणि शुभान मामे माने सोलापूरचा पैलवान
आणि
ब्ल्यू कोचेस एक जण कोचिंग करा.
पृथ्वीराज पाटील.
कुस्तीला सुरुवात होते. महाराष्ट्र केसरी गादी विभाग, रेड कास्टूमचा पृथ्वीराज पाटील.
काय कुस्ती चालू आहे हो?
आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप पैलवांना, अकोलेकरांना.
दोन हजार बावीस चा महाराष्ट्र केसरी तो रेड कास्ट्यूमचा इंडियन आर्मी मध्ये सर्व्हिसला आहे.
आणि परत कुस्ती समोरासमोर लागते.
बहुत अच्छा भारत आज.
इकडे एकोणऐंशी किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती.
झिरो तीन कुस्ती चालू आहे. हो, काय कुस्ती चालू आहे?
वाह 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 वाह.
एक जण कोचिंग करा, एक जण.
शंकर देशमुख, दादासाहेब परदेशी, रामकिसन साळवे आणि महादेव मोरे
ज्याच्या करंट आहे, ज्याच्या पार आहे, त्याची कुस्ती. आणि परत अनिल जाधवनं पट काढलेला आहे आणि पट काढून कब्जा घेऊन दोन गुणाची
हे पाहुणे मंडळी उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत.
और इस समाप्त कुश्ती में कौतुक नाबड़े कोल्हापुर ये पहलवान विजयी.
कमाई अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना केलेले माती आखाडा क्रमांक एक वर आणि दोन तीन न कुस्ती चालू आहे.
हा
अनिल जाधव नांदेड दोन गुणाची कमाई आणि
गादी विभाग गुण फलक दोन
मॅट क्रमांक दोन वर
जगताप अकोला तीन गुणाची
झिरो.
पृथ्वीराज पाटील आणि
कमाई.
अजिंक्य पौड सोलापूर लाल पट्टी,
पृथ्वीराजनं दोन
शुभम माने
गौरव
गुणाची कमाई
पहिली लढत.
शिंदे सातारा नीली पट्टी.
केली, शुभमचे शून्य गुण.
कोण करते कॉमेंट्री तिकडं मॅटवरची? दोन शून्य.
अजिंक्य पोळ सोलापूर, अजिंक्य पोळ सोलापूर,
मन मनगट आणि मेंदू ज्याचा बलवान तोच खरा पहिलवान असे पहिलवान आखाड्यावर
पृथ्वीराज
अजिंक्य पोळ सोलापूर लाल पट्टी,
मॅटवरती लढताय.
अंतिम फेरीत माती आखाड्यावरून महाराष्ट्र केसरी
गौरव शिंदे सातारा नीली पट्टी.
पृथ्वीराज पाटील दोन गुण आहेत.
गटातून
लाल कास्टूमचा पैलवान आहे, निळ्या कास्टूम शुभम माने पैलवान आहे.
कोण पोचतो याचा फैसला माती आखाडा क्रमांक
हो,
रवी बोत्रे तज्ञ असे रेफरी
एक वर आपल्या सर्वांच्या साक्षीने दोन तीन स्कोर न कुस्ती चालू आहे.
नियमानं वेळेनं बांधलेली कुस्ती,
मॅट क्रमांक एक वरती ब्रॉन्झ पदकाची कुस्ती, सात सात गुण दोघाची.
नकारात्मक कुस्ती नकारात्मक कुस्ती केली की गुण दिला जातो, गुण मिळवता येतो.
और इस चालू कुश्ती के पश्चात अनिल गोईकर चंद्रपुर लाल पट्टी, परमवन डोबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
खिलाड वृत्तीनं कुस्ती केली.
पुन्हा
अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवप्रभू,
माती माती आखाडा दोन जरा माईक बंद करा. माती आखाडा दोन माईक बंद करा.
कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली.
आपापल्या आकड्याचं कॉमेंट्री करायचे विनंती.
यतो धर्मस्य ततो हनुमान, यतो हनुमान ततो विजय.
कुस्तीची दोन मिनिट संपलेले आहेत.
जिथं हनुमान आहे
मॅट क्रमांक दोन वर
आणि तीस
जिथं धर्म आहे तिथं हनुमान आहे, आणि जिथं हनुमान आहे तिथं विजय आहे.
तीस सेकंद.
तीन शून्य.
हॅलो, महाराष्ट्र केसरी गटातील कुस्त्या चालू आहेत.
तज्ञाच्या पंचाचा संच.
ज्या त्या आखाड्यावरच्या निवेदन व्यवस्थित होऊ द्या.
अच्छा, काय
तीस सेकंदाची विश्रांती.
कुस्तीला रेफरी रवी बोत्रे सर काम पाहत आहेत. आखाडा नियंत्रक सुभाष धोडे,
माती आखाडा क्रमांक एक वर अनिल जाधव नांदेडच्या पैलवांना दोन गुणाची कमाई केलेली आहे आणि
पंच राजेंद्र कणसे, आखाडा प्रमुख हनुमंत जाधव.
चालू कुश्ती के पश्चात
प्रशांत जगताप
मॅट
अनिल गोईकर
अकोल्याच्या पैलवांना तीन गुणाची
क्रमांक एक वरती संपलेल्या
चंद्रपुर लाल पट्टी,
कमाई केलेली आहे.
कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी
पवन दुबल सांगली नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
दोन्ही
मयूर, पुणे जिल्हा, लाल कास्टूमचा पैलवान, ब्रॉन्झ पदकाचा मानकरी एकोणऐंशी किलो.
अनुभवी अनुभवी असे दोन्ही खेळाडू आहेत. पुन्हा ताबा घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ताबा घेतला पृथ्वीराज पाटला पाटीलना दोन गुण वसूल केले.
आणि पुन्हा दोन गुणाची कमाई केलेली आहे पृथ्वीराज पाटलांना.
एकोणऐंशी किलो फायनल चला, एकोणऐंशी किलो फायनल.
पाच गुण झालेले आहेत.
हनुमंत जाधव सर,
संदीप लटके अहिल्यानगर लाल कास्टूम, महेश पांगरकर जळगाव निळा कास्टूम,
पाच शून्य.
Hanumant Jadhav sir,
एकोणऐंशी किलो फायनल.
गादी विभागावरती गुणफलक पाच झिरो.
कोण जाणार माती विभागातून अंतिम फेरीत याचा फैसला.
आणि विश्रांती तीन मिनिटाची कुस्ती झालेली आहे.
हो,
पाच गुण आहेत लाल कास्टूमला, निळ्या कास्टूमला शून्य गुण आहेत. आपापली सुंदर अशी कुस्ती चालू.
कुस्ती
मॅट क्रमांक दोन वर दुसरी सेमीफायनल. या स्पर्धेतून विजयी होणारा पैलवान मॅट विभागामध्ये
हा लाल मातीतला रुजलेला एक रांगडा खेळ आहे.
Hanumant Jadhav sir कृपया माईककडे या.
फायनलला शिवराज राक्षे सोबत खेळेल. अशी ही तगडी कुस्ती चालू आहे. पुन्हा कुस्तीला सुरुवात होईल. चला दोन्ही पैलवान.
दोन्ही मातीवरती आणि गादीवरती दोन्ही तगड्याच कुस्ती आहेत.
दोन तीन
पाच शून्य. दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. यूट्यूब, पेपर आणि मोबाईल. पुन्हा कुस्तीला सुरुवात समोरासमोर. अशी ही वेळेने बांधलेली कुस्ती. अनुभवी असा आंतरराष्ट्रीय पैलवान लाल कास्टूममध्ये सेना दलाचा पैलवान
आणि समोरासमोर कुस्ती चालू झाली. प्रशांत जगताप आणि अनिल जाधव
आणि पुन्हा गोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न
एकेरी पटकारून.
आणि पट काढून कब्जा घेतला.
पृथ्वीराज पाटलाचा आणि पुन्हा दोन गुणाची कमाई केली.
अनिल जाधवनं नांदेडच्या पैलवानाने दोन गुणाची कमाई केली
मूळ
ओ सर, तुमची तुमच्या आखाड्याच करा ना, विनंती.
आणि चार तीन स्कोर न कुस्ती चालू आहे.
पुन्हा कुस्ती
गादी विभागावरती सात झिरो. पहिल्यांदा गुण पुकारले जातात ते रेडचे आणि नंतर ब्ल्यूचे गुण पुकारले जातात. तेव्हा असं आहे, गतिमानता आलेली आहे. तीन तीन मिनिटाचे दोन राऊंड,
तोडी तोड आणि जोडी जोड आणि पट काढतोय प्रशांत आणि पट काढून कब्जा घेतला आणि दोन गुणाची कमाई केली प्रशांत जगताप अकोल्याच्या पैलवांना.
आठ शून्य.
आणि चार पाच न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक एक वर. हो, ज्याच्या खात्यात बँक बॅलन्स आहे त्याचा चेक आता वाटणार आहे.
नऊ झिरो. गादी विभागावरती नऊ झिरो अशी कुस्ती आणि पुन्हा दोन गुणाची कमाई.
आणि कुस्तीत
शेवटचा दीड मिनिट राहिलेला आहे.
टेक्निकल फॉल.
हो, आणि परत पट काढतोय प्रशांत आणि कब्जा घेतला आणि प्रशांत जगतापनं अकोलेकरानं परत दोन गुणाची कमाई केली.
गादी विभागावरती पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर
संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील मुंबई उपनगर विजय.
आणि
टेक्निकल फॉल न विजयी,
अनिल जाधव नांदेडच्या पैलवानचे चार गुण आहेत आणि प्रशांत जगताप अकोल्याच्या
तांत्रिक गुणाधिक्यावरती विजयी.
आर्यन पाटील परभणी लाल कास्टूमध्ये या.
पैलवानचे सात गुण आहेत.
सागर बाबर गोंदिया निळ्या कास्टूमध्ये या.
चार सात न कुस्ती चालू आहे.
ब्याण्णव किलो तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी कुस्ती होईल. आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
चार सात. हो
गणेश भाऊ धांडोरे वालचंद नगर वस्ताद उपस्थित झाले, त्यांचं स्वागत आहे.
आणि परत पट काढलेला आहे प्रशांत जगतापनं आणि अनिल जाधव झोनच्या बाहेर गेल्यामुळे प्रशांत जगतापला एका गुणाची कमाई झाली
हा गणेश भाऊ धांडोरे वालचंद नगर उपस्थित, त्यांचं स्वागत आहे.
हॅलो, स्टेज स्टेजचा माईक थोडा थांबवा.
आणि चार आठ न कुस्ती समोरासमोर चालू आहे आणि परत
स्टेजचा माईक जरा, महाराष्ट्र केसरीची कुस्ती चालू आहे.
ब्याण्णव किलो तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी कुस्ती आहे.
कब्जा घेतला, दोन गुणाची कमाई प्रशांत जगतापनं केली आणि चार दहा गुणांकन आहे चालू कुस्तीचं.
मॅट क्रमांक दोन वर.
ज्याच्यावर करंट आहे, ज्याच्यावर पारा, ज्याच्यावर धाडस आहे त्याची कुस्ती. हो शेवटचे सदोतीस सेकंद
एकोणऐंशी किलोचे ब्रॉन्झचे पैलवान इथे येऊन नाव नोंदणी करायची.
आणि प्रशांत जगताप झोनच्या बाहेर गेल्यामुळे अनिल जाधव नांदेडकराला एका गुणाची कमाई झालेली आहे आणि पाच दहा स्कोर न कुस्ती चालू आहे.
विजेते पैलवान मयूर दगडे मॅट क्रमांक एक वरती यायचं, नाव नोंदणी करायची.
प्रहार संघटना तालुका अध्यक्ष सुहास
शेवटचे एकवीस सेकंद बाकी आहेत
मयूर दगडे प्रमाणपत्रावर नाव नोंदणी करायची आहे, मॅट क्रमांक एक वरती या.
निकट साहेब उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
आणि पट काढण्याचा प्रयत्न धुडकावून लावलेला आहे प्रशांत आणि प्रशांत परत पट काढला आणि दोन गुणाची कमाई केली आणि पाच बारा स्कोर कुस्ती चालू आहे.
या या स्पर्धेसाठी पैलवान प्रवीण दादा घुले पाटील उपस्थित झालेले आहेत, त्यांचा या सर्व रोहितदादा मित्र परिवार कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. पैलवान प्रवीण दादा घुले पाटील या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. कार्य सम्राट आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार व कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
ओ ओ माती आखाडा क्रमांक एक वर सेमी फायनलच्या दुसऱ्या कुस्तीमध्ये प्रशांत जगताप अकोला माती आखाड्यावर अंतिम फेरीत पोहोचलेला आहे.
शशिकांत दादा पाटील यांचे सहर्ष स्वागत आहे. प्रवीण दादा घुले पाटलांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
जबरदस्त कुस्ती आणि माती आखाड्यातून अंतिम फेरीत पोचलेले आहेत वेताळ शेळके, सोलापूर जिल्हा
आणि त्यांचा सन्मान प्रवीण दादा, तुमचा सन्मान
पाहुणे कुस्ती लावण्यासाठी पाहुणे.
आणि प्रशांत जगताप अकोला.
कार्य सम्राट आमदार रोहितदादा पवार यांनी करावा अशी मी विनंती करतो.